नमस्कार मित्रांनो, मी विप्लव प्रभू, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या Kokan Vista या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी आज चाललो आहे अलिबागला. माझ्या ऑफिसचे मित्र वगैरे सगळे अलिबागला चाललो आहे. तर मी आत्ता भांडूप मी आता भांडूपवरून घरातून निघालो आहे. तिथून चालत भांडूप स्टेशनला जाणार आणि तिथून मग ट्रेन पकडून सी एस टीला जाणार. अलिबागचा प्रवास कसा आहे, आम्ही कुठे राहणार आहे, हे या सगळं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
भांडूपवरून सकाळी साडेसात वाजताची ट्रेन पकडली. एवढ्या लवकर निघण्यामागचं कारण म्हणजे ऊन जास्त पडायच्या आत आम्हाला अलिबागला पोहोचायचं होतं. लोकलमध्ये गर्दी होती, पण मला घाटकोपर दरम्यान बसायला जागा मिळाली. ट्रेनमध्येही मज आणि दादरला फरहान सुद्धा भेटले. मग आम्ही तिघं एकत्र सी एस एम टीला पोहोचलो. जवळजवळ भांडूपपासून पंचेचाळीस मिनिटांमध्ये आम्ही व्ही टी स्टेशनला पोहोचलो. ट्रेनमधून उतरून आम्ही स्टेशन बाहेर निघालो. आम्ही सी एस एम टी स्थानकाच्या मागील बाजूने बाहेर आलो. तिथे दीपक काका आमची वाट पाहत होते. व्ही टी स्टेशनच्या बाहेर गेटवेला जाण्यासाठी बसेस आणि टॅक्सी मिळतात. सकाळी जास्त ट्रॅफिक नसल्यामुळे आम्ही काही वेळातच गेटवेला पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर आम्ही तिकिटे काढली. अलिबागला जाण्यासाठी अजंता, पी एन पी, मालदार कंपनीच्या गेटवेवरून बोटी असतात, तर भाऊच्या धक्क्यावरून एम क्यू एम फेरी असते. सगळ्यात स्वस्त दीडशे रुपयामध्ये अजंता आपल्याला मांडवा जेटीपर्यंत सोडते. गेटवेच्या दिशेने निघाल्यानंतर डाव्या बाजूला अजंता कंपनीच्या बोटी लागलेल्या असतात. त्यात आम्ही सगळेजण बसलो. जसं जसं बोट पुढे जाऊ लागली तसं तसं गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल यांचं दृश्य अप्रतिम दिसायला लागलं. समुद्राच्या परिसरात अजून प्रवासी बोटी पाहायला मिळतात. बऱ्यापैकी बोट प्रवाशांनी भरलेली होती. त्यातील बहुतेक लोक नियमित मुंबई ते अलिबाग प्रवास करणारे होते. निळसर आकाश आणि अथांग सागर पाहत मुंबई कधी मागे पडली हे कळलंच नाही.
अलिबागला आपण स्पीड बोटनेही जाऊ शकतो. पावसाचे चार महिने सोडले तर सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नियमित बोटी सुरू असतात. जसं जसं आपण खोल समुद्रात जात होतो तसं तसं मला माल वाहून नेणाऱ्या मोठ्या शिप सुद्धा दिसत होत्या. मी
आमच्या बाजूनेच मच्छी पकडायला जाणाऱ्यांची सुंदर अशी बोट दिसली. जसजसे पुढे जात होतो तसं तसं आम्हाला वेगवेगळ्या कंपन्यांच्या बोटी दिसत होत्या. आता जी तुम्ही बघताय ती एम टू एम फेरी, जी भाऊच्या धक्क्यापासून सुटते आणि मांडवा जेटीपर्यंत जाते आणि परत मांडवा जेटीपासून भाऊच्या धक्क्यापर्यंत येते. या बोटीमधून आपण गाड्यासुद्धा घेऊन जाऊ शकतो. आता जर तुम्ही बघत असाल तर समोर मांडवा जेटी दिसते alibaug, आणि आत्ताच बाजूने M to M ferry cross झाली आहे.
तासाभरातच मांडवा जेट्टी दिसू लागली. जसजसं पुढे जात होतो तसतसं मांडवा जेट्टी स्पष्ट दिसत होती.
मी चौदा वर्षांपूर्वी अलिबागला आलेलो तेव्हा हे बंदर पक्कं बांधलेलं नव्हतं. त्यानंतरच्या काळात हे बंदर एवढं मोठं बांधलं, हे केव्हा कधी बांधलं हे जर तुम्हाला माहीत असल्यास तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून माझ्यासोबत इतरांनाही त्याची माहिती मिळेल.
आपण गेटवेवरून नऊ वाजून बारा मिनिटांनी निघालो आणि इथे दहा वाजून मांडवा जेटीला दहा वाजून चोवीस मिनिटांनी पोचलो आहे. तर आता ज्यांना अलिबागपर्यंत बसने जायचं असेल तर धावत जावं लागतं, नाही तर मग दुसरी बोट येईपर्यंत जर बस निघून गेली तर मग दुसरी बोट येईपर्यंत वाट बघावं लागेल. तर त्यामुळे लोक धावत चालले. दाखवत इथे एअर बीचची एक बोट आहे, फुल एअर
बंदरापासून बाहेरपर्यंत चालत यावं लागतं किंवा छोट्या छोट्या गाड्या देखील असतात. आपण ज्या बोटीने येतो त्याच्या बसेस बंदराबाहेर उभ्या असतात अलिबागपर्यंत सोडायला. बाहेर आल्यानंतर हॅशटॅग अलिबागचा लोगो दिसतो. तिथे फोटो काढण्याचा मोह आवरता येत नाही. तिथून पुढे आल्यानंतर आपण ज्या कंपनीच्या बोटीने आलो त्या कंपनीच्या बसेस आपल्याला अलिबागपर्यंत निशुल्क घेऊन जातात. आम्ही ज्या फार्ममध्ये राहायला जाणार होतो ते अलिबागच्या रस्त्यावर येत नाही, त्यामुळे आम्ही मांडवा जेट्टीपासून टॅक्सी केली. आमचं फार्म मांडवा जेट्टीपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर होतं. तिथे टॅक्सीवाल्यांची युनियन असल्यामुळे रेट फिक्स आहे. मांडवा जेट्टीपासून फार्मपर्यंतचं अंतर दोन किलोमीटरचे आहे आणि त्याचे भाडे अडीचशे रुपये झाले. दहा मिनिटात आम्ही आमराई फार्मला पोहोचलो. एंट्री करताच तिकडची शांतता पाहून मन प्रसन्न झालं. चला तर मग आता मी थोडा फ्रेश होतो.
फार्म हाऊस नाही आहे, फार्म हाऊस वो अलग. आता आपण बसलो आपल्या डेस्टिनेशनला. इकडचं रूम्स कसे आहेत, जेवण कसं आहे आणि इकडचा आजूबाजूचा परिसर, हे सगळं मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला तर मग हा व्हिडिओ इथेच संपवतोय. धन्यवाद.